Hi hello नमस्ते, मी मृणाली, Mrunali Ayan चॅनलवर तुम्हा सर्वांचं स्वागत करत आहे. आणि अयान बाबा कसं वरती चढलेला आहे. अरे ती रशी तुटली तर खाली पडशील तोंडावर, असं काही नाही काहीतरी करत असतो. आणि ठेवलेली आहे चहा, मम्मी गेलेली आहे पाणी आणायला विहिरीवर आणि आम्ही खात आहोत गरे, अयान आणि मी. अयान चला या गरे खायला. बस
जाऊया.
सो इथे बसून गरे खात आहे.
पण तिचे पिल्ले.
येस, पांडीची पिल्लं बघ कशी बघतायत. त्यांची मगासपासून खूप मस्ती चालली आहे. लहान लहान आहेत ना, तर मस्ती करतायत. आणि ना मामीनी काहीतरी लावलं आहे ना, तिथेच खेळतायत बटाटे. आता त्यांना कळलं की मी शूट करते, शांत बसलेत. ते बघा, ते बघा, ते बघा, ये उडी मारली, उडी मारली, उडी मारली.
शेटू.
सो मम्मी घेत आहे चहा आमच्यासाठी. ब्रुनो बसलेला आहे त्याचा नाश्ता करून. आ हा हा हा, गरमागरम चहा. अगेन तू त्या ह्याच्या रशीमध्येच जातोयस हा अयान. सो अयानला आल्यापासून खूप सारं ओरडा पडतोय आणि अयान पण आमच्याबरोबर घेत आहे चहा. सो आजचा दिवसच आहे आणि उद्याचा हाफ डे. चार वाजता जाऊ आम्ही, हे ना अयान? अयान उद्या जायचं ना?
नाही, नेक्स्ट सॅटर्डेला मला जायचंय.
का बरं नाही जायचं? बट डॅड डॅडा घ्यायला येणार आहे तुला.
सांगायचं तर नाही सांगितलं.
सांगतो मग.
कधी सांगशील? फोन करू का त्याला आता?
रात्री सांगलं देदाला. रात्री
निघणार तो यायला.
निघणार, घ्यायला यायला निघणार तो मग.
रात्री
हा तो दुपारीच घ्यायला यायला येणार आहे. बस खाली तिथे टांगू नको बोलते ना मी. सो अयानला जायचं नाहीये.
इव्हिनिंगला.
हे घे.
सो वेळ झाले मॉर्निंगच्या चहाची आणि सर्वांनी चहा प्यायला या.
आयन खाली ये, चल.
आणि अयानची बघा, चला खाली या, चला.
चल चल. जा उडी मार. हा, जा इकडे मग.
<laughs>
मम्माच्या बाजूला जा तिकडे.
मजा मजा चाललंय. <laughs> तुझी मजा चाललंय.
तुझं माझ्या तुझं
तुझं म्हणजे कोणाचं?
तर इथं बस.
तुझं
कोण तू?
जे व्लॉग करतो ते.
हे घे.
<laughs> हम्म.
हा बस इथे, बस बस.
<laughs> इस्तव पेटवलं आहे चुलीवर पाणी तापवण्यासाठी. आणि हे बघा, हाय, <laughs> आम्ही इथे खेळत आहोत दगडींची.
यश यश ते
आयांचं दगडींचं कलेक्शन दाखवते मी. अरे आणि हे सगळे क्रिस्टल आहेत आयांचे.
क्रिस्टल क्रिस्टल आजी दिले दिले.
हे बघा, हे पिलं. अयान अयान त्याला त्रास देऊ नको, त्याच्या मम्मा रागवेल मग. आता सगळे डोडो पितील. या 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 या. <laughs> एक खेळतोय तुझ्याशी अयान तर. ओ my God, किती छान छान खेळतो है ना. पण जास्त हे करू नकोस.
जवळ नको जाऊ.
हां, तू असं हलवते येतील बघ ते, हे हलव त्यांचे. ए बापरे, ते बघ त्याच्या मम्माला कसे त्रास देतात. ओ my God. <laughs> बारा वाजत आलेले आहेत आणि मामींनी आणून दिली आहे चिंबोऱ्या. सो जास्त काही मिळालं नाही.
लावू शकतो,
हां लाव ना, ते हे झालेत. आणि हे बघा चिंबोऱ्या जास्त नाहीत, दहा पा दहा बारा काहीतरी मिळाल्यात फक्त.
हात लावू शकतो.
हां लाव ना, लाव हात.
ते चांग
जिवंत नाही आहे. हे बघ आतमध्ये असं असं हात हे बघ आईज याचे, हे बघ दिसले का आईज? हे मस्तपैकी संध्याकाळचा आमचा मेनू आहे चिंबोऱ्यांचा कालवण.
हे काप तरी मला.
कापाय घरून थोडं सामान आणलेलं आहे, सो त्याची लावालाव चालू आहे माळ्यावर. पण मला लागलेली आहे भूक, सो मी एक भाकरी घेतलेली आहे आणि घेवड्याची भाजी आयांना पण देते खायला. थोडं जेवण तसं थोड्या वेळात होणारच आहे. आयान माझा
नाही नाही.
काय नाही, जोरजोरात ढगांचा गडगडाट होत आहे आणि आमचं जेवण झालेलं आहे. हां
आज इव्हिनिंग आहे का आफ्टरनून आहे?
आता किती वाजलेत? आफ्टरनून आहे, पण बाहेर
किती वाज किती मिनिटांनी संध्याकाळी होणार इव्हिनिंग?
वन आवरनी आफ्टर फोर इव्हिनिंग होते ना.
म्हणजे फोर आवर.
आणि खूप गडगड होत आहे, रेकॉर्ड करायला भेटत नाही. मगाशी खूप जोरात आवाज आला. या मोबाईलमधनं नीट दिसत नाही. खूप सुंदर झालं आहे. हे पाहू शकता डोंगरावर किती सुंदर ढग आलेले आहेत. वाव. आणि हे अगदी इथपर्यंत किती सुंदर. या साईडने गडगड होत आहे, गडगड गडगड सगळं.
तो तेरे बातों में दिल छेरिया, आ तेरे बातों में सारे रंग रंग छूर.
तेरी बातों में सा
Why you are taking my video? Why you taking my video?
आता इथे काहीच डोंगर दिसत नाही, पूर्ण ढगांनी व्यापलेले आहेत. हे इथे असंच असतं, काहीच नाही बघा आता दिसत, काही डोंगर नाही दिसत आहे. आता हळूहळू हळूहळू या साईडला येतील मे बी हे. वेळाने इथले डोंगर कवर होतील. बघा, हे बघा केवढे सुंदर.
वीज चमकली
हम्म आधी वीज चमकते आणि मग नंतर लाय आवाज येतो.
कुठे आता?
आणि अयानचं चाललेलं आहे कलरिंग. आम्ही आल्यापासून काही स्टडी नाही करत आहे. आणि हे गडगडाट. सो एक्झॅक्ट चार वाजलेले आहेत आणि आत्ता पाहू शकता एवढा काळोख झालेला आहे आणि पाऊस बेकार येणार आहे आता. खूप डेंजरवाला भरलेला आहे, काळं काळं पूर्ण झालेलं आहे, डेंजरवाला. आणि इकडनं वगैरे ढग आता इकडे येत आहेत. पहा, ए जोरात मोठे मोठे थेंब पडतात आहे पावसाचे. हे बघ केवढा मोठा पाऊस आलाय, पाहू शकता केवढे मोठे मोठे थेंब पडतात. ओ my God,
थेंब
पावसाचे थेंब खूप मोठे आहेत.
थेंब काय असतं?
या पावसात खरा भिजलं पाहिजे होतं. ये रे ये रे पावसा, तुला देतो पैसा, पैसा झाला खोटा. खरंच पाऊस मोठा आलाय, हे मोठे मोठे थेंब पडताय.
ते ते माझं नाही ते तोपर्यंत मी नाही बघणार.
हे आहे धावते ढग. आता थोड्या वेळात पूर्ण कव्हर होऊन जाईल हे भाग.
दे ना.
सो पावसाने जोर पकडलेला आहे. अयान, मम्मी आणि मी आम्ही गप्पा करतोय, पण असं वाटतंय जरा चहा घ्यावी, पण आता जेवलोय, थोड्या वेळाने ठेवू.
जुनी एकदा ते खिडकीवर खाली उडी मारली
<laughs>
तेव्हा ती गौरवची गाय असं असं नाही, त्यावेळेला नाही, तेव्हा मी एकटीच होते.
अयान तिथे लोखंड इकडे या, ह्या साईडला आहे. अय बाबा, अयान इकडे येतो का? अयानला तर आजकाल आवाज येणंच बंद झालंय.
उन्हाळ्याची फुलं काढणार होतीस ना?
सो लाईट गेलेली आहे आणि मी ठेवत आहे चहा, कारण मस्तपैकी गडगडाटासह पावसाने हजेरी दिलेली आहे. आणि आज आहे आठ तारीख, तर जसं कालपासूनच खऱ्या अर्थाने पावसाला सुरुवात झाली, पण आज असं वाटतंय गाजावाजा धूमधडाक्यात पावसाने सुरुवात केली आहे. तर सगळ्यांना हॅपी मान्सून. मोबाईल ॲडजस्ट झाला नाही त्याच्यामुळे काही कळत नाही. सो आल्याची मी झणझणीत छान चहा ठेवत आहे मस्तपैकी. सर्वांनी चहा प्यायला या. मान्सून टी, या वर्षाची पहिली मान्सून टी आहे चहा. तर एका साईडला मी चहा ठेवले आल्याची, मध्ये दूध गरम झालेलं आहे आयांसाठी, आणि इकडे मी दूध ठेवलेलं आहे सेपरेट गरम चहासाठी. सो चहाला उकळू दे व्यवस्थित. उकळ वगैरे झाली का मग नंतर हे बघा चहा ठेवलाय, उकळ वगैरे व्यवस्थित उकळली का मग त्याच्यामध्ये मी दूध टाकेन आणि मग आम्ही वरती जाऊन चहा घेऊ एकदम मस्तपैकी. आणि लाईट गेलेली आहे, सो कंदीलवर काम चाललेलं आहे. So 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 happy monsoon, मजा येते.
नाही ते
आणि आत्ता खरे चिंबोऱ्या मिळतील, टिंगड कर टिंगड कर टिंग चिंबोऱ्या. सो आमचे दिवस वाढलेले आहेत. सो आम्ही जाणार होतो उद्या, संडे आहे, संडेला जाणार होतो आणि आमचं कॅन्सल झालेलं आहे जाणं. आम्ही जाणार आहोत बुधवारी आणि तोपर्यंत अजून किती, रविवार, सोमवार, मंगळवार, तीन दिवस अजून राहणार आहोत आणि मग जाणार फायनली. हे ना अयान? सो अयान इथले हां
मला इकर मला इकडे कधीच नाही मग मला मला इकडे मी इकडे घाबरला कारण ऑलरेडी आताच मी चमकलं दिसला असं पटकन काल
हां का?
आणि आवाज झाला.
आले वाईट.
आणि आवाज झाला का जोरात?
हा, कसला मोठा.
केवढा मोठा? <laughs> सो अयानने जसं गडगडाचा आवाज ऐकला ना, ओ my God, तो बोलतोय मला आताच घरी जायचंय, मला इथे नाही थांबायचंय. <laughs> मजा आली.
आता
देवा देवा, लहान आहे. <laughs> मला बोलते काय मजा आली तुला, मी घाबरलो. आता पाऊस गेलेला आहे पण तरी गडगड काय थांबे ना, ऐकू शकता तुम्ही. इकडे लाईटनिंग आणि गडगड खूप असते, खूप जास्त. बघा परत आलेले आहे ढग इथनं एकदम जोर जोरात धावत धावत.
ते नांगरत नाही.
आता खूप जास्त वाटतात. सो गरमागरम चहा, बिस्किट, आयांना दूध आणि मम्मी पांडीला घालवत आहे तिकडे, ऐकत नाहीये, मांजर आहे.
घे खाती.
आणि हे पहा खूप सुंदर सुंदरसे ढग आहेत.
मग
वाव वाव, छान एकदम भारी. ए आयान, दूध बरोबर खायचंय तुला. दिस is the नजारे. वा वा वा, काय सुंदर.
हे गाव पाचाड छान. आणि या साईडला बघा अजून धुकं आणि ढगामध्ये तर तुडुंब भर भरून गेलाय तो डोंगर, काही दिसेच ना, नथिंग. पाहू शकता काही दिसत नाही, पूर्ण डोंगर ढगांमध्ये बुडालाय. आणि आमचा बाबू पूर्णपणे डोंगर आता कव्हर होणार आहे, एवढं धुकं आहे. अहा हा हा, असम.
हो शपथ.
हे असं सुंदर वातावरण आणि चहा शकता, पाहू शकता. आता गावामध्ये पण धुकं आलेलं आहे, ढग उतरलेले आहेत. सो थोड्या वेळाने एकदमच दाट होतील की झाडं पण दिसणार नाहीत. आणि आमची चहा झालेली आहे, हे ना अयान? हा बघ असा.
कुठे चहा?
डोंगरचं पिल्ल आहे ते.
पिलो.
पिलो ते बघ.
ते बघ कसे येत आहेत बघ,
मम्मा, पिलाला मराठीला काय बोलतात?
उशी उशी.
उशी.
डोंगर आता इकडून जात आहे, तिकडून येत आहे.
हे इकडनं इकडे येत आहेत आणि इकडनं येत आहेत.
क्लाउड डोंगरच उशी आहे.
हम्म.
मला असं वाटतं डोंगर झोपतोय.
हो, झोपतो. त्याला थंडी लागली ना आता, पाऊस लागला तेव्हा.
हे कुठला तरी ब्लँकेट देतो का मला? खूप थंडी लागतोय. काय करतोय?
आणि साडेसहा झालेले आहेत आणि तुम्हाला दाखवते काय भारी वाटतं एकदम. हे बघा पूर्ण ढग उतरलेत, फुल ढग सगळीकडे, छान छान एकदम, हे ना अयान? हे पहा काही दिसत नाही आता, अजून गडद होईल तो डोंगर वगैरे तर सोडा, तिकडली झाडं पण आता दिसत नाही. सो पूर्ण घरामध्ये <laughs> चल आता चल.
नाही, मी एक एवढं एवढं हे टाकून ठेवलेलं आहे पिनाची.
काय? हां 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 हां.
आहा, मला तू टाकला यूज करते.
आणि इकडे पहा, हा हा हे पहा पूर्ण ढग उतरलेत, छान छान. आता रात्री व्लॉग करायला मिळेल की नाही माहिती नाही, पण आता मी रजा घेते. मी मृणाली पुन्हा एकदा नवीन व्हिडिओसोबत तुमच्या भेटीस येईन, तोपर्यंत बाय.
गणपती बाप्पाचं घर दिसला.
आणि आयांचे आणि पप्पांचे चाललेले आहेत गप्पा.
ए नाही, ए नाही, मम्मा खोटं बोलते मम्मा.
मम्मा खोटा बोलते, मोठं बोलते.
ए नाही, मम्माचं ऐकू नको.
<laughs>
पण गणपतीचं घर आहे म्हणतो इथे इथे
हा गणपती बाप्पाचं है ना.
गणपती बाप्पाचा.
मला अजून एक गणपती बाप्पाचं.
मग रात्री येतो, सगळे झोपले की तो येतो, झोपतो आणि सकाळी निघून जातो कामावर.
सात वाजून गेलेले आहेत आणि अजून पण धुकं गेलेलं नाही. हे पहा अजून असं गच्च भरलेलं आहे धुकं आणि या साईडचा डोंग डोंगर तर अजिबातच नाही. सो रात्रभर सकाळपर्यंत आता हे असंच असणार आहे आणि असं सुंदर सुंदर वातावरण असणार आहे आणि आम्ही एन्जॉय करणार आहोत खूप जास्त, कारण मे बी भेटल्या तर चिंबोऱ्या पण मिळणार आहेत. सो पाऊस चांगला पडला ना आज आणि उद्याचा पण पडला ना तर खूप चिंबोऱ्या मिळते.